नमस्कार मित्रांनो, तर रात्री खूप पाऊस झाला आहे. पहाटे चार वाजल्यापासून ते सकाळी आठ साडेआठ वाजेपर्यंत मुसळधार पाऊस चालू होता मित्रांनो. तर चला तुम्हाला मी वर टेरेसवर आपल्या जाऊन तुम्हाला आसपासचा परिसर दाखवतो मित्रांनो. तर ह्या आपल्या कुंड्या, त्याच्यात काही कोरफड लावली, काही तुळस आहेत, काही शोचे झाड आहेत मित्रांनो. तर भरपूर पाऊस झाला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पायऱ्यांना शेवाळ लागायला लागलं. तर ही आपली शेजारीच पोल्ट्री मित्रांनो आणि ही पाण्याची टाकी दीड हजार लिटरची. तर मित्रांनो भरपूर पाऊस झाला आहे आणि टेरेसवर एका ठिकाणी पाणी साठून राहतं आहे. तर आता त्याला गोठाई केल्या करणार आहोत आपण दिवाळीत. तर पाठीमागं ऊस आहे मित्रांनो शेजारच्यांचा, तर त्याच्यात पाणी आहे मित्रांनो. रातभर पाऊस चालू आहे आणि तुम्हाला पलीकडच्या पट्टीत सुद्धा पाणी दिसेल वावरात. भरपूर पाऊस झाला आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडं कुठं कुठं पाऊस झाला आहे ते पण कमेंट करून सांगा. अति मुसळधार ते मुसळधार पाऊस झाला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाणी साठते टेरेसवर. हे नारळ वाळायला टाकलेत मित्रांनो. तर पुढं पाहताय तुम्ही हा समोर नगर दौंड हायवे, हा नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ आहे मित्रांनो. हा नगर दौंड बारामती फलटण दहिवडी सातारा सांगली कोल्हापूर त्या मार्गे तिकडे जातो मित्रांनो. इकडं नगर मनमाड उत्तरेकडून तिकडून येतो. तर आम्हाला काष्टी म्हणजे काष्टीचा जो बाजार आहे तो काष्टी आम्हाला साडेसहा किलोमीटर येतो. दौंड आम्हाला वीस किलो अठरा किलोमीटर आहे मित्रांनो, अठरा ते वीस. पाहू शकता हा एकदम हायवे रोड आहे. आणि हे आपली पोल्ट्री मित्रांनो, रोड टच लागूनच गावरान कोंबड्यांची पोल्ट्री आहेत आपल्या ह्या. तर पोल्ट्रीवर आपण सोलर बसवलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता हे सोलर आहे पोल्ट्रीवर बसवलेलं आपण. सोलरची लाईट वापरतो आपण पोल्ट्रीला.
तर चला तर मग खाली जाऊ मित्रांनो. तर रात्री भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे शेडचे एका साईडचं पडदे आपण ओपन केलेलं आहे आणि रिलिंगचं काम राहिलं आहे मित्रांनो थोडंसं. तर रिलिंग, जिन्याची रिलिंग आणि वरचा एक मजला आपल्याला बांधायचा आहे, तो दिवाळीत आपण करू. तर हे काही शोचे झाडं आहेत कुंडीमध्ये लावले. हे तुळस आपले. आणि सकाळ सकाळ कोंबड्या खूप ओरडत होत्या. हे अंड्याच्या कोंबड्या आहेत घरी ठेवल्यात, तर त्यांना पण मोकळं सोडून दिलं आहे मित्रांनो. आणि हा समोर तुम्ही जो पाहताय तो नगर दौंड हायवे रोड आहे. हा आपला रोड टच ठिकाणी मित्रांनो. हा आपला नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम रोड टच आहे आपण राहायला. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, असंच पुढं जाऊन आपण येऊ पुलाकडून. पुलावर किती पाणी साठलं आहे ते पाहू आपण. तर हा पूल खूप मोठा होता मित्रांनो, जुना, जवळ जुना होता त्यावेळेस. या ठिकाणी जर एखादी ट्रक जर इथून जर गेली तर दिसत नव्हती मित्रांनो, ऊसाची ट्रकसुद्धा दिसत नव्हती, इतकं लवण होतं. त्याला झालं आता तीस वर्ष पूर्ण. आता पूल झाला मित्रांनो इथे, तुम्ही पाहू शकता. तर सहा फूट पाणी चालू आहे पुलाला. आणि हे पाणी मित्रांनो हे वांग वांगदरीच्या नदीला जाऊन मिळते. वरून म्हातार पिंपरी, बाबुर्डी त्या साईडने पाणी येतं आहे. आणि भरपूर पाऊस झाला आहे मित्रांनो आम्हाला. तर मित्रांनो, तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस झाला आहे कमेंट करून सांगा. तर हा नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ मित्रांनो. आणि या ठिकाणी सुद्धा पाणी खूप साठते. हे आमचे पाहुणे आहेत शिंदे, यांच्याही वावरात खूप पाणी साठते मित्रांनो. उत्पन्नाची मका लावली पाहू शकता तुम्ही. आणि एकदम गुडघे इतकं पाणी आहे वावरात. आणि पाहू शकता कांद्याची वखार पण यांची भिजली, अख्खी अख्खी कांद्याची वखार पाण्यात आहे मित्रांनो. एकतर कांद्याला भाव नाही, बारा आणि तेरा रुपयांनी कांदा जातोय, त्याच्यात ते पण वखार पाण्यात जाते म्हणल्यावर काय करायचं मित्रांनो.
तर मित्रांनो, त्याच्या अशा पद्धतीने आम्हाला भरपूर पाऊस झाला आहे. आणि हे समोर आपलं घर आहे मित्रांनो आणि हे हॉटेल नगरी मेजर आहे आणि त्याच्या समोर समोरच आपलं घर आणि पोल्ट्री आपलं एकाच ठिकाणी आहे. आणि आपण पेंटिंगचं काम करतो, त्याच्यामुळे बोर्ड लावला मित्रांनो इथं पेंटर म्हणून. तर पाहू शकता पोल्ट्री आणि आपलं घर एकदम रोड टच आहे मित्रांनो. त्याच्यामुळं गुगल लोकेशन टाकलं Kartik Poultry Farm तर तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.